नमस्कार, मी शुभमराज. SP9 मराठीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. वेळ झालेली आहे आजच्या बातमीपत्राची. पाहुयात आजच्या टॉप 9 न्यूज. महाराष्ट्र शासन उपक्रम महिला विकास केंद्र आणि SD corporation उद्योग समूहाच्या वतीनं महिलांना सक्षम करण्यासाठी घर बसल्या रोजगार देण्यात येत आहे. यासाठी ट्रेनर एक्झिक्युटिव्ह हेड पूनम सुळगावकर या प्रत्येक तालुक्यात प्रशिक्षण देणार आहेत.
मल्हारपेठ तालुका पन्हाळा येथील माजी ग्रामपंचायत सदस्य युवा नेते सुदर्शन पाटील, सरपंच माननीय श्रीमती शारदा दत्तात्रय पाटील यांच्या वतीने मल्हारपेठ, सावर्डे, मोरेवाडी या गावांमध्ये महिलांना मोफत प्रशिक्षण देण्यात आले. यावेळी मल्हारपेठ गावच्या ग्रामसेविका माननीय ज्योती पाटील, सदस्या स्वाती चौगले, सुनीता कापसे, अश्विनी सातपुते, सावर्डे गावचे सरपंच माननीय संभाजी कापसे, ग्रामपंचायत सदस्य शिल्पा बच्चे, ज्योती गुरव, गणेश गुरव, मोरेवाडी येथील महिला बचत गट अध्यक्षा मनीषा मोरे, पौर्णिमा तांदळे, गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
तुरुकवाडी तालुका शाहूवाडी या ठिकाणी डॉक्टर SN Patil foundation आणि आनंद माईंगडे चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या 10 किलोमीटर मॅरेथॉन स्पर्धेत कापशीचा सिद्धेश विकास कदम याने प्रथम क्रमांक, कराड येथील अथर्व शंकर ताटे याने द्वितीय, वारुळ येथील रोहित प्रकाश पाटील याने तृतीय क्रमांक पटकावला. विजेत्यांना रोख रक्कम 5,000, 3,000 आणि 2,000 रुपये आणि मेडल देऊन मान्यवरांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला.
एकांक सावंत यांच्या हस्ते झेंडा दाखवून स्पर्धेचा प्रारंभ झाला. यावेळी डॉक्टर SN Patil, Satish Maingade, doctor Pankaj Patil, Laxman Patil प्रमुख उपस्थित होते. स्पर्धा संपन्न झाल्यानंतर बक्षीस वितरण कार्यक्रमास हिरकणी स्पोर्ट्स कराडचे प्रशिक्षक अतुल पाटील, डॉक्टर SN Patil, सहकारी पतसंस्थेचे संचालक डॉक्टर पंकज पाटील, आनंद मायंगडे, चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष सतीश मायंगडे, सचिव सचिन मायंगडे, एकांक सावंत, JS Poddar, Laxman Patil, मुख्याध्यापक गणेश पाटील, मुख्याध्यापिका लता हरुगडे, दीप्तीताई मायंगडे, स्नेहा सावंत, प्रमोद पाटील आदींसह दत्तसेवा विद्यालयाचा सर्व शिक्षक स्टाफ उपस्थित होता.
अखेर मराठा आरक्षणासाठी मुंबईच्या वेशीवर पोहोचलेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश आलंय.
राज्य सरकारच्या शिष्टमंडळासोबत यशस्वी चर्चा झाल्यानंतर आंदोलन मागे घेण्याची घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. शुक्रवारी रात्री 11च्या सुमारास सरकारच्या शिष्टमंडळाचे अधिकारी जरांगेंच्या शिष्टाईसाठी आले होते. तब्बल 2.5 ते 3 तास सरकारसोबत झालेली चर्चा आणि दिलेला अध्यादेश जरांगे पाटील आपल्या वकिलांना आणि मराठा बांधवांना घेऊन सांगत होते. त्यांचा होकार आल्यानंतर त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि हे आंदोलन इथेच स्थगित करण्यात येणार असून आझाद मैदानात जाणार नसल्याचं त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं.
यावेळी विजयाचा गुलाल उधळण्यासाठी सर्व लोक मावतील असा मोठा मैदान बघून तारीख जाहीर करून आनंद साजरा करणार असल्याचे जरांगे पाटील यांनी सांगितले आहे. आज 27 जानेवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात ते सभा घेणार आहेत. या सभेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री दीपक केसरकर, गृहनिर्माण मंत्री मंगलप्रभात लोढा यांच्या समक्ष मुख्यमंत्र्यांच्या हस्ते अध्यादेश मनोज जरांगे पाटील स्वीकारून हे उपोषण सोडणार आहेत. शुक्रवारी दुपारी मनोज जरांगे यांनी 9 मागण्यांची घोषणा सगळे सोयरे यांच्या नावाने अध्यादेश द्या अशी संध्याकाळपर्यंतची डेडलाईन दिली आहे. शुक्रवारी संध्याकाळी मुख्यमंत्री शिंदेंच्या वर्षा बंगल्यावर तातडीची बैठक 4 तास चालली. या बैठकीला सचिवांपासून ते पोलीस आयुक्त हजर होते. या बैठकीला मुंबईचे पालकमंत्री दीपक केसरकर, मुंबई उपनगरचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा, मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसाळकर यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि सामाजिक न्याय विभागाचे सचिव सुमंत भांगे उपस्थित होते. शुक्रवारी रात्री 10:30च्या सुमारास सरकारचं शिष्टमंडळ वाशीकडे रवाना झालं. रात्री 11:30 वाजल्यापासून ते पहाटे 1:30 वाजेपर्यंत मनोज जरांगे पाटील आणि शिष्टमंडळाची चर्चा, पहाटे 3च्या सुमारास पत्रकार परिषद घेऊन जरांगेंनी आंदोलन मागे घेण्याची घोषणा केली आहे.
श्री ज्योतिबा तीर्थक्षेत्र विकास आराखडा तयार करण्यात आला असून त्याचे सादरीकरण लवकरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे मंजुरीसाठी करण्यात येणार असल्याची माहिती पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी शुक्रवारी प्रजासत्ताक दिन समारंभात केली.
मंत्री मुश्रीफ म्हणाले, अंदाजे 300 कोटी रुपयांच्या कोल्हापूर इंटरनॅशनल इन्व्हेन्शन सेंटरसाठी पाठपुरावा करण्यात येत आहे. कोल्हापूर येथील IT पार्कसाठीची शेंडा पार्क येथील 32 हेक्टर जागा लवकरच MIDCकडे स्थलांतरित होणार आहे. बिंदू चौक कारागृह स्थलांतराबाबतची कार्यवाही मंत्रालय स्तरावर सुरू असून NDA academy बनवण्यासाठीचा प्रस्ताव शासनास पाठविण्यात आला आहे. आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयात पूर्णपणे ई-ऑफिस कार्यप्रणालीचा वापर करण्यात येत आहे. जिल्ह्यातील स्वातंत्र्य सैनिक व वारसांचा पालकमंत्री मुश्रीफ यांच्या हस्ते सन्मान. देशाच्या स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त जिल्ह्यातील स्वातंत्र्य सैनिकांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी दिलेल्या योगदानाप्रित्यर्थ कृतज्ञतेची भावना व्यक्त करण्यासाठी जिल्ह्यातील स्वातंत्र्य सैनिक व त्यांच्या वारसांचा पालकमंत्री मुश्रीफ यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
प्रजासत्ताक दिनादिवशी शुक्रवारी पहाटे या महिन्यातील सर्वात कमी तापमानांची नोंद शहरामध्ये झाली आहे. पारा घसरल्याने कोल्हापूर शहर गारठलं होतं. त्यामुळे जिल्ह्यात धुकंही पसरल्याचं दिसून आलं होतं. त्यामुळे या धुक्याचा रस्ते वाहतुकीवर परिणाम जाणवला.
गेल्या काही दिवसांपासून जिल्ह्यातील तापमानाचा पारा खाली आल्याचे दिसून आले आहे. शुक्रवारी कोल्हापुरात पहाटेचे तापमान 13.5 अंश सेल्सिअस होते. गुरुवारी दुपारच्या तापमानाची नोंद 29 डिग्री अंश सेल्सिअस होती. म्हणजेच दोन्हीही तापमानात सरासरी इतके तर काही भागात सरासरीपेक्षा एखाद्या डिग्रीने कमी होते. शहरातही चांगलीच थंडी जाणवत असून कोल्हापूर गारठले असे म्हणता येईल असे तापमान जाणवत आहे. जिल्ह्यातील सर्व शहरांमध्ये तापमानात घट दिसून येत आहे. गेल्या काही दिवसांपासून कडाक्याची थंडी जाणवते आहे. कोल्हापुरात पहाटेचे किमान तापमान 11 ते 13.5 डिग्री सेल्सिअस ग्रेड म्हणजे सरासरी इतके तर काही भागात सरासरीपेक्षा एखाद्या डिग्रीने कमी. दुपारचे कमाल तापमान 29 डिग्री सेल्सिअस ग्रेड म्हणजे सरासरीपेक्षा 2 डिग्रीने कमी होते.
विमानतळाचा विकास आणि जिल्ह्यात 3 ठिकाणी सुरू असलेल्या नव्या राष्ट्रीय महामार्गामुळे कोल्हापूरच्या चौफेर प्रगतीला वेग येणार असल्याचं प्रतिपादन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी केलं आहे. प्रजासत्ताक दिनाच्या 74व्या वर्धापन दिनी शाहू स्टेडियमवर ध्वजारोहण केल्यानंतर ते बोलत होते. यावेळी विविध बहारदार सांस्कृतिक कार्यक्रम आणि संचलनाने या सोहळ्याची रंगत वाढवली.
यावेळी शाहू छत्रपती, खासदार धनंजय महाडिक, खासदार संजय मंडलिक, जिल्हाधिकारी राहुल रेखावार, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अजयकुमार माने यांच्यासह विविध शासकीय प्रमुख अधिकारी उपस्थित होते. यावेळी वसंतराव माने या स्वातंत्र्य सैनिकांसह 12 स्वातंत्र्य सैनिकांच्या विधवा पत्नींचा मुश्रीफ यांच्या हस्ते गौरव करण्यात आला.
अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या नेत्यांची महिला आणि बालविकास विभागाचे सचिव अनुप कुमार यादव आणि महिला बाल विकास आयुक्त रुबल अग्रवाल आणि अन्य अधिकाऱ्यांसोबत विस्तृत बैठक झाली. त्यामध्ये प्रमुख मागण्या मान्य झाल्याने 4 डिसेंबरपासून सुरू असलेला संप मागे घेण्यात आला आहे. वेतन श्रेणी करण्याची मुख्य मागणी मात्र मान्य झाली नाही. संपाच्या काळातील मानधनाबाबतही निर्णय झाला नाही. त्यामुळे संप मागे घेतल्यावर कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त झाली. बैठकीत MS Patil, Shobha Shamim, Jeevan Surude, Jayashree Patil आदींनी संप मागे घेत असल्याची घोषणा केली. तर पाहुयात यामध्ये मान्य झालेल्या मागण्या.
शासनाने अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्यासाठी पेन्शन योजनेचा अंतिम प्रस्ताव तातडीने तयार करण्याचे मान्य केले असून लवकरात लवकर प्रस्ताव मंत्रिमंडळात मंजुरीसाठी पाठवला जाईल असे सांगितले. तसेच कृती समितीच्या वतीने पेन्शन योजनेबाबत ठोस सुधारणांचा लेखी प्रस्ताव देण्यात आला. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे ग्रॅच्युइटी देण्याचे मान्य केले आहे.
बोंद्रेनगर ते पाडळी खुर्दकडे 160 मीटरचा रस्ता महानगरपालिकेने का थांबवला? या रस्त्यावर अजून किती लोकांचे बळी घेणार आहात, असा सवाल मथुरा कॉलनी परिसरातील नागरिकांनी केला आहे.
बोंद्रेनगर ते पाडळी खुर्दकडे 160 मीटरचा रस्ता महापालिकेने का थांबवला? लोकांचे बळी या रस्त्यावर किती घेणार, असा सवाल मथुरा कॉलनी परिसरामधील नागरिकांनी व्यक्त केला आहे. बोंद्रेनगर ते पाडळी खुर्द हा रस्ता ग्रामपंचायत व महानगरपालिका हद्दीत येत असून हा रस्ता पाडळी खुर्द ग्रामपंचायतने आपल्या हद्दीमध्ये केला असून त्यामधील 160 मीटरचा रस्ता हा महानगरपालिकेच्या हद्दीत येत असून या संदर्भात या भागातील ग्रामस्थांनी वेळोवेळी निवेदन देऊन सुद्धा महानगरपालिकेने दुर्लक्ष केले आहे. या रस्त्याच्या साईडचा कचरा भरून प्रमाणात साचला आहे व रस्त्याच्या शेजारी ड्रेनेज नसल्याने त्या रस्त्यावर पाण्याचे साम्राज्य मोठ्या प्रमाणात साचले असल्याने त्या रस्त्यावरून Mathura colony, CPR Ganesh park, Zilla Parishad, Srushti Gagangiri, KMT colony अशा कॉलनीतील नागरिक मोटरसायकलने ये जा करत असतात. या रस्त्यावर लहान मुले, महिला, वयस्कर माणसे मोटारसायकलवरून कित्येक जण पडले आहेत. पण या रस्त्यावर किती जणांचे बळी गेल्यावर महानगरपालिका लक्ष देणार? तसेच या रस्त्याच्या साईडला कचऱ्याचे ढीग साठले आहेत, त्याची विल्हेवाट महानगरपालिका कधी लावणार? या कचऱ्यामुळे या परिसरात रोगराई होऊन लोक आजारी पडल्यावर महानगरपालिका लक्ष देणार काय? या संदर्भात या भागातील नागरिकांनी निवेदन देऊन सुद्धा महानगरपालिका दुर्लक्ष करत आहे. हा रस्ता 160 मीटरचा तातडीने करण्यात यावा व कचऱ्याचे ढीग हलवण्यात यावेत, अन्यथा रस्ता रोको आंदोलन हाती घ्यावे लागेल, असा इशारा या परिसरातील नागरिकांनी महापालिकेला दिला आहे.
नमस्कार. आम्ही या ठिकाणी म्हणजे जो बोंद्रेनगर आणि पाडी हा जो रोड आहे तिथं जी वस्ती बनलेली आहे त्या वस्तीचे आम्ही सगळे नागरिक आहोत. यामध्ये आम्ही सगळे जर बघितलं तर मथुरा नगरी आमची आहे, त्यासोबत सृष्टी पार्क आहे, KMT colony आहे, CPR nursing colony आहे, गगनगिरी पार्क आहे, त्यासोबत महालक्ष्मी पार्क आहे. असं वेगवेगळ्या पार्कमधले आम्ही सगळे लोक जमले आहोत. आजचा एक विषय आमचा महत्त्वाचा होता की वेळोवेळी आम्ही स्थानिक प्रशासनाला खूपदा आम्ही निवेदन दिलं आहे. जो पाडी ग्रामपंचायत आणि महानगरपालिकेचा जो बाउंड्रीवरचा रोड आहे, साधारण 120 160 मीटरचा रोड फक्त पेंडिंग आहे महानगरपालिकेच्या हद्दीतला. जो ग्रामपंचायतच्या हद्दीतला रोड आहे तो पूर्णपणे ग्रामपंचायतनं आम्हाला पूर्ण करून दिलेला आहे. फक्त तितक्या रोडमुळं 160 फुटाच्या मीटरच्या रोडमुळं नागरिकांना, महिलांना त्रास होतो. त्याचबरोबर वयोवृद्ध वयस्कर जे लोकं असतील त्यांना येण्याजाण्यास त्रास होतो. आम्ही वेळोवेळी स्थानिक प्रशासन आहे यांना वेळोवेळी याची निवेदन देऊन किंवा दखल घेण्यासाठी आम्ही प्रयत्न केले आहेत, पण हा प्रश्न आजपर्यंत कधीही निकालात निघलेला नाही आहे. तरी आम्हाला प्रशासनाला आमची सर्वांची विनंती आहे की लवकरात लवकर हा आमचा एक प्रश्न सोडवून आम्हा सर्वांना सहकार्य करावं. त्यासोबत जर असं होत नसेल तर शेवटी आम्हाला एक तीव्र आंदोलनसारखं किंवा रोड आम्हाला रस्ता रोकोसारखं आम्हाला निर्णय घ्यावी अशी आमची परिस्थिती झाली आहे.
रस्ता रोको.
दररोज जर बघितलं तर दररोज आमच्या इथं 5 ते 6 उदाहरणं असे होतात, कोण महिला गाडीवरून पडते, कोण लहान मुलं घसरतात, कोण वृद्ध माणूस पडतात.
पडतं. नुकसान आहे तिथं 170मध्ये रस्ता त्यांची
आणखी ह्यात एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महानगरपालिकेच्या हद्दीतले जी ड्रेनेज व्यवस्था आहे ती पूर्णपणे कम्प्लीटच नाही आहे, म्हणजे तिथं नाहीच आहे. म्हणजे लोकांना बघितलं तर गटरीची व्यवस्था नाही आहे, तुमचं सांडपाला पाणी जात नाही किंवा कचरा टाकायची व्यवस्था नाही आहे.
बाथरूमचं पाणी रस्त्यावर.
हे जरी ड्रेनेजचं काम करून रोड हा कंप्लीट झाला तर पूर्ण नागरिकांना सहकार्य असायला आम्हाला वाटतं.
राधानगरी तालुक्यातील ठिपकुर्ली या ठिकाणी माजी सैनिकांना प्रजासत्ताक दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र राज्य वीज कंपनीने शेतीसाठी लागणारी वीज पंप जोडून दिल्याने माजी सैनिकांमध्ये समाधान व्यक्त होत आहे.
महाराष्ट्र राज्य वीज कंपनीचे कसबा वाळवे सहाय्यक अभियंता सागर घोंगडे यांनी 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून ठिकपुर्ली येथील भारतीय नौदलाचे माजी सैनिक वैभव कुलकर्णी यांना शेतीसाठी लागणारे वीज कनेक्शन जोडून देऊन सहकार्य केले. असंच सहकार्य माजी सैनिकांना देण्यात यावे असे आवाहन भारतीय नौदलाचे माजी सैनिक वैभव कुलकर्णी यांनी केले. यावेळी महाराष्ट्र राज्य वीज कंपनीचे वायरमॅन दिग्विजय म्हाळुंगेकर, मिस्त्री सागर मुंडले हे हजर होते.
तर या होत्या आजच्या टॉप 9 न्यूज. उद्या भेटूयात संध्याकाळी 8 वाजता उद्याच्या बातमीपत्रामध्ये. तोपर्यंत पाहत रहा SP9 Marathi, your time your news. धन्यवाद.